तर नमस्कार भावांनो, बहिणींनो, मी तुम्हाला सांगणार आहे माझी यूट्यूबवरती सुरुवात कशी झाली. तर भावांनो, सध्या तर संध्याकाळचे 6:30 वाजलेले आहेत आणि इकडे बघू शकता, माझी आई मस्तपैकी स्वयंपाक करत आहे आणि बाहेर अंधार पडलेला आहे भावांनो. तर भावांनो, तर तुम्हाला सांगणार आहे की मी कोणत्या फोनमधून व्हिडिओ काढायला सुरुवात केली. तर हे बघू शकता, हे 7000चा फोन आहे भावांनो, रेडमी. तर भावांनो, या फोनमधून मी व्हिडिओ काढायला सुरुवात केली. याची कॅमेरा क्लॅरिटी तितकी काय खास नाही आहे, मात्र तरी देखील या फोनमधून देखील मी माझे व्हिडिओ व्हायरल केले आणि झाले देखील. आणि नंतर घेतला भावांनो हे फोन. तर हे 10,000चा फोन आहे. याची कंपनी आहे रिअलमी आणि याची तितकी काय खास कॅमेरा क्लॅरिटी नव्हती, मात्र या फोनपेक्षा भारी होती. तर याच्यामधून देखील माझे बरेचसे व्हिडिओ व्हायरल झालेले आहेत. आणि आता घेतलेला आहे भावांनो मी सॅमसंग गॅलेक्सी A55. तर भावांनो, त्याच्यामधून फार अशी चांगल क्वालिटी क्लॅरिटी येत आहे आपल्या व्हिडिओची. तर भावांनो, फार HD video दिसत आहे. तर तुम्हाला कसा व्हिडिओ वाटत आहे मला कमेंट करून सांगा, HD clarity दिसत आहे की नाही. तर भावांनो, आणखीन एक फोन घेण्याची माझी इच्छा आहे. तर ते हे सॅमसंग गॅलेक्सी A55 आहे ना, त्याच्यापेक्षा देखील भारीवाला फोन घेण्याची इच्छा आहे. तर भावांनो, असंच प्रेम राहू द्या, असंच सहकार्य राहू द्या आणि तुमच्या या छोट्या भावाला पुढे नेण्याचा प्रयत्न करा. तर भावांनो, मी घेतलेल्या फोनची तुम्हाला एकदा किंमत सांगतो. तर आपण जर शॉपवरती घेतलं मोबाईलच्या, तर तिथं पडते आपल्याला 40,000ला हेच फोन. आणि जर आपण ऑनलाईन ऑर्डर केला फ्लिपकार्टवरून किंवा दुसऱ्या एखाद्या प्लॅटफॉर्मवरून, तर आपल्याला हे फोन पडतो भावांनो 26,000ला. तुम्हाला जर ऑर्डर करायचा असेल भावांनो हे फोन, तर तुम्ही देखील ऑर्डर करू शकता. माझ्या व्हिडिओच्या वरी तुम्हाला फोन दिसत असेल, त्याच्यावरती टच करा आणि ऑर्डर करा भावांनो. धन्यवाद.